माजी मंत्री बच्चूभाऊ कडू 21 जानेवारी रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत असून पंढरपूर विश्रामगृह येथे दुपारी ठीक 3 वाजता महत्त्वपूर्ण विषयावर बैठक संपन्न होणार आहे. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील एकत्रित महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे विद्यमान अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. पंढरपूर विश्रामगृह येथे दुपारी 3 वाजता जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील ऊस बिल प्रश्न, मंगळवेढा ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच पक्षवाढीच्या ध्येय धोरणासाठी व आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील जनशक्ती पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांच्या बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीसाठी संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.